वारकरी संप्रदायामध्ये काकड आरतीला फार पूर्वीपासून महत्त्व असल्याने ग्रामीण व शहरी भागातील सर्वच मंदिरामध्ये पहाटेच्या काकड आरतीचा मधुर स्वर निनादत असून प्रातःकाळी जागे झालेल्यांच्या कानावर पडत आहे. विशेष करून गावखेड्यात ब्रह्ममुहूर्तावर काकड आरतीचे सूर गुंजत आहे. काकड आरती म्हणजे हिंदू धर्मात देवाला उठवण्यासाठी पहाटेच्या वेळी केलेली आरती होय. यावेळी देवाच्या मूर्तीला काकड्याने एक प्रकारची ज्योत ओवाळले जाते, म्हणून याला काकडा आरती असे म्हणतात. भारतातील अनेक मंदिरामध्ये पहाटे काकड आरती केली जाते. सुती कापडापासून घट्ट पिळून त्याची वात तयार करतात व तुपामध्ये भिजवतात व या वातीने पहाटेच्या आरतीच्या वेळेस देवाला ओवाळतात. कोजागिरी पौर्णिमेपासून काकड आरतीला सुरुवात होते आणि त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काकड आरतीचा अखंड गजर सुरू असतो. एक महिना चालणारा उत्सव निद्रिस्त देवादिकांना जागविण्यासाठी केला जातो अशी समजूत आहे. पूर्वी सर्व गावकरी, परिसरातील लोक एकत्रित सामूहिकपणे काकडा आरती करीत असतात. त्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये काकडा आरतीमधील गर्दी रोडावल्याने काकडा आरतीमध्ये येणाऱ्यांची संख्याही कमी झाली असल्याचे वृद्ध वारकऱ्याने प्रतिनिधीस सांगितले. हल्ली ज्येष्ठ पुरुष महिला मंदिरात एकत्र येऊन काकडा आरती करतात. टाळ मृदुंग चिपड्यांच्या तालावर भजने सादर होतात. ग्रामीण भागात ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. पहाटेच्या समयी घरातील ज्येष्ठ भाविक उठून स्नान आटपून मंदिरात जाऊन काकड आरती करतात. पहाटे उठून शुद्ध हवा मिळावी, आरोग्य सुदृढ राहावे असाही काकड आरतीमागील उद्देश असू शकतो. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.